Balwant Baswant Wankhede ji.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या अमरावती शहरातील जो रेल्वे उड्डाणपुलाचा विषय आहे तो अतिशय चिंतेचा विषय झालेला आहे. त्याची जनमानसात खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे. अध्यक्ष महोदय, तो ब्रिटिशकालीन पूल होता आणि जीर्ण झाला. त्याचा स्ट्रक्चर ऑडिट होऊन तो पाडण्याच्या संदर्भात निर्देश दिले गेले, परंतु तो पूल पाडण्याच्या ऐवजी कुठल्या तरी शक्तीनं ते रेल्वे स्टेशनच तिथलं रेल्वे स्टेशनच हलवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. यामुळे कुठली तरी सुप्त अशी शक्ती आहे की जे भूमी भूमाफिया असेल किंवा अन्य असेल, कारण पूल पाडून नवीन बांधण्याचा विषय होता, म्हणजे तो राहून पट जखम पायाला आणि पट्टी डोक्याला अशा पद्धतीनं प्रकार चालू आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भात माननीय गडकरी साहेब, माननीय वैष्णवजी साहेब यांना मी प्रत्यक्ष भेटलो आणि त्यांना वस्तुस्थिती सांगितली. त्यांनी तो गडकरी साहेबांनी तो पूल सेतू बंधनमध्ये प्रस्तावित करा, राज्य सरकारकडून आणा अशा पद्धतीनं सूचना दिल्यानंतरही या पद्धतीनं आज कुठंतरी तो पूल कुठंतरी ते रेल्वे स्टेशन हलवण्याचा प्रयत्न चालू आहे. मी अध्यक्ष महोदय आपल्या निमित्ताने आपल्या माध्यमातून सुद्धा सरकारला विनंती करेल की हा पूल नवीन तर लवकरात लवकर बांधना बांधण्यात यावा, कारण वाहतुकीसाठी खूप मोठी अडचण होत आहे. तसेच ते रेल्वे स्टेशन कुठल्याही परिस्थितीत हलू नये, कारण त्यासाठी फार मोठं जन आंदोलन होईल. आम्ही सुद्धा तो पूल हटू ते रेल्वे स्टेशन हटू देणार नाही, हे या निमित्तानं मी तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छितो. तरी सरकारनं याकडे विशेष लक्ष देऊन तो पूल लवकरात लवकर नवीन बांधून लोकांच्या सेवेत रुजू करावा ही आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
धन्यवाद जी.